तो तेहतीस कोटी देव बंदीखान्यात ठेवतो, नाही तिथं चोरून आणतो, बाया बापड्या भोळे बाळे बोंधून आणतो, लंकानगर मोठं करतो. आता मी जातो.
पळ जाता बाहेरी तव जळत पुच्छ लाविले द्वारी अवघिया केली कोंड मारी ऐसा निशाचर्या कांत.
ऐसा निशाचरी असणारा राक्षसांचा असा अंत करायचं ठरलं. हनुमंतानं चौकून पेटलेलं शेपूट. लॉकडाऊन होतं कोरोनाच्या काळात. मागचं मा बाहेरचा माणूस मध्ये नाही आणि मधचा माणूस बाहेरचा मा मधला माणूस बाहेर नाही, त्याला असं लॉकडाऊन म्हणतात. हनुमंतानं लंकेत लॉकडाऊन केलं. बाहेरचा राक्षस मध्ये नाही, मधला राक्षस बाहेर नाही, असा दणका दिला, असा असताना येडा टाकला आणि असा असताना अग्नी लावायला सुरुवात केली.
जनाच्या वस्त्रा लाविली अंगी तेने जळती सर्वांगी पुच्छ घाली एकाच्या ढुंगी नेसने अंगी लाविली.
वा, कुणाच्या कपड्याला आग हनुमंताला लावले, कुणाच्या असणार जेवढे रुमाल होते, जेवढे कपडे होते, परत जेवढे सुज्ञ येत हे माझ्या राशीला यायला नव्हतं, हे आंधळ आहे. त्याच्यामुळे असताना सगळे काय असताना ठेवले आनंद तैशाची रावे सिद्धी असू द्यावे, समय असती सादर व्हावे आणि देवा ठेवील पुढे घ्या.
अंगी लाविल्या दोत्राशी दुज पोळले लिंग प्रदेशी नागवे नाचती रावणापाशी दावीची त्याशी लिंग वेथा.
आता काय करू? जी ब्राह्मण मंडळी होती त्यांना लय याता होती, त्यांना लय त्रास होतो, म्हणून असताना जिथं पळाला तिथं रावणाला दाखवलं, अरे तुझ्या पापाचं फळ रावणा ह्याच्यासाठी असताना आमच्या राशीला आलं म्हणून.
हनुमान निघाला राजदारी निशा नेत्राटिल्या भरी जळते रावणा तुझी थोरी जोरावरी त्वा केली.
वा वा, राजा रावणानं असणारा वानेर मेल म्हणून शिर्डी वाटायला सुरू केली होती. निशाणा, ढोल, तासे, मर्दंग जे इजाचं असणारं वाद्य होतं ते सगळे वाजवायला सुरू केलं होतं. आणि माग मुठमुठ साखर असताना गुळ सगळं वाटायला सुरुवात केली. तेवढ्यामध्ये एक जण आला, म्हणला, रावणा तू या थोईला, तू या मोठेपणाला आग लाग. ते मला कशामुळं हे गुळ आहे ना आता वाटू मी देणार नाही कोणाला, मीच खाणार आहे तो. आणि त्याच्यामुळं तू आता काय इथं शिर्डी वाटू नको. कशामुळं? अरे महाग बाई ते हनुमानं काय केलं ते
लंका नागविली वस्त्रासाठी तेल तुपा पाटीली तुटी दिवा लावले कुंटली गोष्टी शेवटी जीवासाठी
वा पाठीमाग काय झालं, तो काय दिवा लावला का? दिवा लावायला सुद्धा तेल नाही, तूप नाही. आणि का सर जे कोणतंच असताना एखादा उजेड करायचं म्हणलं तर वस्तू हनुमंताला ठेवली नाही. आणि काय साखर पेड वाटतोच नगरामध्ये, ढोल तासे वाजून असा त्यावेळेस काही हेर लोकांनी राजा रावणाला एक बातमी दिली. त्यावेळेस हनुमंतराय काय म्हणले?
आधीच वानर सबळ आणि पुच्छ पेटविले प्रबळ, आता लंका जाळील तात्काळ आणि मारिल राक्षसा.
वा, आधीच असणार हे वानर कसलाय, आधीच असणार हे माकड, आणि त्याच्यामध्ये काय केलंय? हनुमंत महाबळी आणि दाढी रावणाची जाळी. हनुमंत केव्हा हनुमंत असताना एवढा श्रेष्ठ आहे, ते बळवान आहे, त्याच्या पुन्हा शेपटाला तुम्ही आग लाव, जेने जाळी आली लंका, आणि धन्य धन्य म्हणे असा असताना हनुमंत बळवान आहे आणि त्याच्या शेपटाला तुम्ही आग लावली, हे वाईट केलं तुम्ही, असे विचारवान लोक म्हणू लागले.
तुका
श्रेष्ठ श्रेष्ठ कुरुडे बाबा सारखे जे वयवर्ध होते ना, असे लोक म्हणू लागले.
रावणा तुझे पोटी कपट, तो कपट केले तळपट,
वा, धन्यवाद महाराज.
पुच्छ पेटला मरकट, करील सपाट सर्वांचे.
काही म्हणा पण आंधळ्याला डोळे
आंधळ्याला डोळे आले, आंधळ्याला डोळे आले.
त्यावेळेस असणारा या त्यावेळेस काही विचारवान लोक म्हणू लागले, राजा रावणा तू असताना कपट केलंस, कपट म्हणून कपट केलं असताना ज्यांना ज्यांना इथून माग कपट केलं त्याचं तिळपट झालं, त्याचा असताना आता संसार तिरपट झाला, नसताना भूत झाला, म्हणून तुझा सुद्धा काय होणार आहे, आका लंका नगर जळून भस्म खाक हे हल्ले करणार आहे.
रावण म्हणाले हनुमंता
धन्यवाद महाराज.
सावधाई के लंकानाथा, तुझ्या तत्वता सांगेल.
राजा रावण हनुमंताच्या पुढे आला, म्हणू लागला, ए हनुमान, अरे तू नाही तेच असताना आमच्या घराने गाव नगर जाऊ लागलास लंका नगर. ते मला हनुमान तुला ऐकायचं का रावणा? तुला त्या पापाचं फळ ऐकायचं का? तो करुणा ते केलेलं ऐकायचं का? याचं उत्तर असताना एक बुद्धिमत्ता बुद्धीच्या विवेकातून विकासातून उत्तर हनुमंत देतो राजा रावणाला, ते ऐका.
उच्चाशी मरण आले निश्चित, ते मरण भय धारा देत, भय नका माझी लपट, तरी त्याशी मी येत काय की जन.
वा रावणा, तुला एवढी अक्कल नाहीये, एवढं कळत नाहीये, हे माझं शेपूट मारण्यासाठी पेटवलं, त्याला मरण आले आणि त्याच्यासाठी ते उठलंय, कुणाच्या पाया पडतंय, कुणाचे हात जोडतंय, कुणाचं कपडे ते तुम्ही म्हणा. आणि त्यावेळेस असताना नाही त्याच्या पायाला मिठी घालतंय आणि म्हणून त्याचा असताना जीव जाण्याची वेळ आली, ते कुणाला तरी मिठ्या घालतंय, तू म्हणतो ते पीठ येतोय, हे राजा रावणा तुझ्या पापाचं ते म्हणलंच नाही, पण मी कसं म्हणू, चला.
एकाचे चरण धरित आणि एकाचे पोटी गवतात, एकाचे पालवी झोंबत, ते मरण भयात चुकवावया.
वाटते चरणी घालो मिठी, कुणाच्या असताना पायाला मिठी घालते ते शेपूट माझं. तुझे म्हणतो ना हे का पेटीत आहे, पेटीत नाही ते पायाला मिठी घालते. हनुमंत उत्तर देतात कुणाच्या पायाला म्हणजे कपड्याला असणार ते काय करते, मला वाचवा, मला कुणीतरी जवळ करा. आणि ते म्हणजे जवळ नाही करीत धडधडा पेटीत आहे, आग लावते आग लावते, जिकडं तिकडं तळपट होतं, आमचं शरीर वाचत आहे. आणि तू म्हणतो ते मिठ्या घालतंय, मला त्याचा जीव तडफडतय म्हणून ते वळवळ करते.
एका शिवत शरणांगता एकाच्या गळी पडता, देवी नमुनी लंका नाता मरण उन्मुख करा म्हणे.
आणि त्यावेळेस ते शेपूट काय करते असं हनुमंतराया म्हणतात. कुणाला असताना ते शेपूट म्हणतात, हनुमंत म्हणतात शरण शरण तुम्हाला मी प्रत्येकाला असताना शरण आलोय. शेपूट म्हणते म्हणून ते कोणाला मिठ्या घालते, कोणाच्या पाया पडते, कोणाला हात जोडते, कोणाला लोटांगण घालते. आणि ज्याला तू पाया पडतय त्याला म्हणतो तू आग लावतोय, त्याला म्हणतो तू या ठिकाणी शेपूट आमचं नगर का जाळतंय? अरे ते ते शेपूट जाळत नाही, तुझ्या केलेल्या पापाचा असणारा पुण्याचं, ती तुझ्या पुण्याची महादीप आहे, पुण्यदीप आहे, ते आहे.
रावणामी करीत विनंती जय दादानी दहनाती उच्च येते काकुळती तरी मरणोन्मती करीत्या.
अरे रावणा, प्रभू रामचंद्राचा सेवक जरी असला तरी हनुमंतराया त्याला उत्तर असणारा राजारामला योग्य पद्धतीने देतात. हे शेपूट राजाराम म्हणला लंका नगर आका जाळतंय, ते का जाळतंय याचं उत्तर कारण त्याला त्याचा जीव वाचवायचा आहे. जीव त्याचा कासा वीस होऊ लागलाय आणि त्याच्यामुळं ते कुणाच्या बी गळ्यात मिठी घालते. ते मला गळ्यात नाही मिठी घालत, गळ्यात मिठी घालून खलास करतय, राख रांगोळ करतय, कपडे जाळतय. ते मला आता तरी पुढे
उरी श्री स्वय जाळिता त्वा नाव म्हणते शरणांगत, उच्च मांडीला मरणावर मरण उन्मुख करा म्हण्य.
अरे ते कुणाच्या असणारा शे राजा रावण म्हणू लागला, कुणाच्या गळ्यात मिठी घालतय, कुणाच्या हृदयावर शेपूट ठेवतय, पण ते आग लावित होतं, त्याला ते मारायचेच होते. आणि त्यावेळेस असणारा ते हनुमंतानं सांगितलं ते शरण येतंय, पाया पडतंय, मला वाचवा म्हणतंय, मला जीवदान द्या म्हणतंय, प्राण त्याचा कासावीस व्हायला लागलाय म्हणून ते वळवळ करीत ज्या त्याच्या पुढं पाया पडत जातंय. आणि तू म्हणतो लंका नगर जाळत, लंका नगर जाळत नाही, ते पेटतंय.
करावया राक्षसांचा घात दोनदा पेटला
हनुमंत.
देखोनी पुच्छ दहना व्रत लंकानाथ चळी काप्य.
यावेळेस असताना जिकडं शेपूट दही दिसेल असताना लंका नगरीत अशा कोणात फिरल, लंका नगरीमध्ये चौकट फिरल, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण फिरल, तिकडं असताना आगीचा टेंबा आगीच्या ज्वाळा भडकत होत्या. राजा रावण म्हणला हे काही लंका नगर आता विजत, वैशाखाचा महिना आहे म्हणला, चैत वैशाख जवळ आलाय, पाडवा जवळ आलाय, त्याच्यामुळे असल्या उन्हाच्या काळात हे काही इजत नाहीये. कोणती श्यामक बोलवा अजून ते इथं येणार नाहीये आणि लंका नगर इजणार नाहीये. कशामुळे? पेटीला कोणी ज्यानं दिलंय का ते पेटवायला सुरुवात आहे. म्हणून
रावण कपी भय कापता आणि निशंक वैसला हनुमंत उच्च मांडला कंत दहनाव्रत राक्षसा.
वा राजा रावण आगीच्या ज्वाळा लंकेतल्या पाहून चळ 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 कापू लागला. जरी असताना कुंभकर्णासारखा भाऊ होता तो झोपी गेलेला होता, इंद्रजितासारखा मुलगा आज जरी असला श्रेष्ठवीर तोही असताना थर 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 कापत होता. म्हणून राजा रावणाच्या भीतीला अंत नव्हता. म्हणला करू का आता? म्हणला पुढं
दसमुखेशी समुख हनुमान वैसला निशंक उच्च शयनानी सैनिक एक एक पळविले.
निशंक राजा रावणाच्या पुढं आपल्या शेपटाचं सिंहासन करून निशंक, कसल्याच मनात असणारा शंका कुशंका अपवाद नाहीये. आणि राजा रावणाच्या तोंडाकडे असणारा पाहत राजा रावण आपला हनुमंत काय म्हणू लागला ते का
राक्षस सैन्य माजारी बोंब सुटली एकसरी अग्नी पोळतावरी श्री उच्च महामारी पेटले.
वा जेवढे राक्षस समोरून आले होते तेवढे राक्षस दुई दुई हाताना शिमगा झाला होऊन गेला. ते तुम्हाला कळलं, समजणे वाले को इसारा कॉपिया लय म्हणता सांगायची गरज, कारण आता पाडवाला ते कशाला सांगू. त्याच्यामुळे असणार तेव्हा जेवढे राक्षस म्हणून आले तेवढे असताना दुई दुई हाताने वरडू लागले, बुमडू लागले. आणि ह्याच्यानंतर असणारा आता काय करावं, आपला जीव कसा वाचल, आपलं शरीर कसं भाजणार नाही. आग तर हनुमंतानं शेपटानं चौकट लागली. याच्यासाठी प्रयत्न राक्षस करू लागले.
उच्च तव ते अग्नी कल्लोळ लंका वेडिली सकळ राक्षस करीती तळमळ न चले कळ कपी पुची.
वा राक्षस जीव वाचविण्याचा आटो आटो काट प्रयत्न करू लागले, दाही दिशेला फिरू लागले. शेपटाला चौकून लंकेला येडा टाकला होता. मगच मला लॉकडाऊन करून होतं का, तसं लॉकडाऊन केलेलं होतं. जिथून घुसत होतं ते शेपुटाचा आडा होता, तिथं शेपटाची आग लागलेली होती, तिथं शेपटाचा टेंबा लागलेला होता. तोंड खूप शिरा की टेंबा उठत होता, आग पेटत होती. आता वाचावं कसं जगावं कसं ही पंचायत जशी करण्यात पडली होती तशी असताना पंचायत लंकेत असताना सर्वांना पडली.
चला पुढील वाचक जे भैया सूचक चव्हाण महाराज.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.